आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र प्रासंगिक. राज्यभरात सतरा नोव्हेंबरपासून दोन डिसेंबरपर्यंत कुष्ठरोग शोध मोहीम राबवली जात आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या या मोहिमेबाबत मान्यवरांनी दिलेली माहिती आज प्रासंगिक या सदरात आपण ऐकणार आहोत. कुष्ठरोग, त्याची लक्षणं, उपाययोजना आणि त्याबाबत असलेले गैरसमज या संदर्भात छत्रपती संभाजीनगर इथले आरोग्य विभागाचे सहाय्यक संचालक डॉक्टर शिवकुमार हलकुडे यांनी माहिती दिली. ते म्हणाले,
आपण आज बघूयात की कुष्ठरोग म्हणजे काय. कुष्ठरोग हा एका जीवाणूमुळे होणारा सांसर्गिक आजार असून हा मायकोबॅक्टेरियम लेप्री नावाच्या जीवाणूमुळे होतो. हा विशेषतः जीवाणू परिघीय जे मज्जा आहेत, आपले मज्जातंतू आहेत, त्यांच्यावर खास करून परिणाम करतो आणि याची लक्षणं डोळ्यावर, हातात, पायावर, त्वचेवर इत्यादी प्रकारे दिसून येतात. कुष्ठरोगाची प्रामुख्याने लक्षणं जर पाहिली आपण तर त्यामध्ये फिकट पांढऱ्या रंगाचा किंवा लालसर रंगाचा, संवेदना कमी झालेला किंवा संवेदना विरहित, घाम न येणारा, न खाजणारा, न दुखणारा, केस विरळ झालेला असा हा चट्टा असतो. दुसरे लक्षण म्हणजे कानाच्या पाळ्या जाड होणे, कानाच्या पाळ्यावर ज्वारीच्या आकाराच्या गाठी येणे, चेहरा तेलकट मेनकट चकाकणारा होणे, शरीरावरील इतर भागावर पण ज्वारीच्या आकाराच्या गाठी येणे, डोळा बंद न होणे, हातापायांना मुंग्या येणे, हातापायांना जखमा होणे व त्या बऱ्या न होणे, तसेच हाताच्या पायाच्या काही भागामध्ये संवेदना न जाणवणे, हातातून वस्तू गळून पडणे, हात मनगटातून लुळा पडणे, पायातून चप्पल चालत चालत गळून पडणे, तसेच पाय घोट्यातून लुळा पडणे इत्यादी लक्षणे असू शकतात. सध्या आपल्या महाराष्ट्रात केंद्र शासनाच्या वतीने व महाराष्ट्र शासनाच्या वतीने कुष्ठरोग शोध मोहीम ही सतरा नोव्हेंबर ते दोन डिसेंबर पर्यंत चालू आहे. या मोहिमेअंतर्गत आपल्या जिल्ह्यातील जवळपास आपण एकोणतीस लाख लोकसंख्या ही प्रत्यक्ष सर्वेक्षण करणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने शारीरिक तपासणी ही सर्व ग्रामीण लोकसंख्येची शंभर टक्के व शहरी भागातील जे अतिजोखमीचे भाग आहेत जसे की झोपडपट्टी, वीटभट्ट्या, M I D C area इत्यादी भागामध्ये शारीरिक तपासणी केली जाणार आहे. यामध्ये एका टीममध्ये दोन सदस्य असून आशाताई ह्या महिलांची शारीरिक तपासणी करणार आहेत, तर पुरुषांची तपासणी हे पुरुष स्वयंसेवक करणार आहेत. ही मोहीम जवळपास चौदा दिवस चालणार आहे. सर्वांनी आशाताई व पुरुष स्वयंसेवक मंडळी घरी आल्यानंतर आपल्या शरीराची संपूर्ण तपासणी करून घ्यावी. वरील प्रकारे काही लक्षणं आढळल्यास तत्काळ आशाताईंना व यांना सांगण्यात यावे. तसेच नजीकच्या जो सरकारी दवाखाना आहे त्यासाठी संदर्भ सेवा चिठ्ठी पण दिली जाईल, संशयित असेल तर, लक्षण असतील तर. नसेल तर आपण अशा प्रकारचे कुठलेही लक्षण आढळल्यास नजीकच्या उपकेंद्रात, प्राहा केंद्रात, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय अथवा वैद्यकीय महाविद्यालयामध्ये तात्काळ डॉक्टरांशी तपासून घ्यावे व त्यांचा सल्ला घ्यावा. कुष्ठरोगावरील जर उपचार पाहिला तर कुष्ठरोगावरील उपचार हा असंसर्गिक आजार आणि सांसर्गिक कुष्ठरोग हा दोन प्रकारामध्ये मोडतो. असंसर्गिक आजारासाठी सहा महिन्याची ट्रीटमेंट असून सांसर्गिक आजारासाठी बारा महिन्याचा उपचार आहे. यामध्ये तीन प्रकारच्या गोळ्या आहेत आणि मला सर्वांना प्रामुख्याने सांगावं वाटतं की ही बहुविध औषध उपचार पद्धती म्हणजेच एम डी टी या औषधाची पहिलीच मात्रा जेव्हा घेतो रुग्ण तेव्हा त्याच्या शरीरातील नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के जंतू हे मरण पावतात, नष्ट होतात. याचाच याचाच अर्थ आहे की हा रुग्ण इतर लोकांना परत प्रादुर्भाव किंवा संसर्ग पसरवत नाही. त्यामुळे अशा रुग्णांना घराच्या बाहेर, शेतावर, झोपडीमध्ये किंवा इतरत्र ठेवून त्यांना वेगळी ट्रीटमेंट देण्याची गरज नाही व त्यांना इतरत्र कुठेही ठेवण्याची गरज नाही. जसे की मधुमेहाचे किंवा उच्च रक्तदाबाचे रुग्ण आपल्यासोबत राहू शकतात, खाऊ शकतात, खेळू शकतात, असे हे रुग्ण आपल्यासोबत राहू शकतात. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुष्ठरुग्णाविषयी आपल्या सर्व गरीब जनतेपासून ते श्रीमंत जनतेपर्यंत सर्वांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गैरसमज आढळून येतात. जसे की कुष्ठरोग हा पूर्वजन्मीच्या पापाने होतो किंवा कुष्ठरुग्ण रोग हा शापाने होतो, देवीच्या कोपाने होतो किंवा कुष्ठरोग हा अनुवंशिक आहे. असे बऱ्याच प्रकारच्या गैरसमज व अंधश्रद्धा आपल्या समाजात अद्यापही आहेत. तर मला सर्वांना आव्हान करायचं आहे की कुष्ठरोग हा एक सांसर्गिक आजार असून तो श्वासोश्वासाद्वारे पसरतो. कुष्ठरोग रोगामध्ये आशाताई किंवा इतर स्वयंसेवकांनी एखादा संशयित कुष्ठरुग्ण काढलेला असेल आणि त्याचं निदान जर कुष्ठरोग म्हणून झालं तर त्याला शासनामार्फत अडीचशे रुपये मानधन दिलं जातं, त्याला कुठल्याही प्रकारची विकृती नसेल तर. आणि जर नवीन या रुग्णाला विकृती असेल तर त्याला दोनशे रुपये मानधन हे आशाताईला दिलं जातं. तसेच जर कुष्ठरोगाचा असंसर्गिक आजाराचा पूर्ण उपचार आशाताईंनी केला तर आशाताईंना चारशे रुपये दिले जातात व असंसर्गिक आजारचा उपचार पूर्ण केल्यास त्याला सहाशे रुपये मानधन दिलं जातं. तसेच जर एखाद्या रुग्णाला विकृती आलेली असेल तर दृश्य स्वरूपातील विकृती असेल, जसे की हाताची बोटे वाकडे होणे, पायाची बोटे वाकडे होणे किंवा डोळा बंद न होणे, तर याला शासनामार्फत पुनर्रचनात्मक शस्त्रक्रिया ही आपल्या नगर जिल्ह्यामध्ये वडाळा आणि अमरावतीमध्ये कोठारा या ठिकाणी मोफतपणे केली जाते. व तसेच जर रुग्णाची रोजगार बुडू नये म्हणून रुग्णाला जवळपास बारा हजार रुपये हे मानधन म्हणून दिले जाते. त्यामध्ये आठ हजार रुपये शस्त्रक्रिया झाल्यानंतर, त्यानंतर पहिल्या भेटीच्या वेळेस दोन हजार रुपये आणि दुसऱ्या भेटीच्या वेळेस दोन हजार असे टोटल बारा हजार रुपये हे त्या रुग्णाला त्याची मजुरी बुडू नये म्हणून शासनामार्फत दिले जातात. तसेच जर एखाद्याला हाताला किंवा पायाच्या बोटांना जर विकनेस असेल तर त्याला वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम, त्याला वेगवेगळ्या प्रकारचे ट्रीटमेंट जसे मसल स्टिम्युलेटर इत्यादी दिले जातात. आणि एखाद्याला जर जखमा असतील हाताला, पायाला कुठेही, तर त्याला सेल्फ केअर किट, ज्यामध्ये आम्ही सर्व रुग्णांना अगोदर जखमा कशा धुवायच्या, त्यावर मलम कसं लावायचं, त्याची कशी काळजी घ्यायची हे सर्व आम्ही त्या रुग्णांना शिकवतो व त्यांना सेल्फ केअर किट ज्यामध्ये की सर्व प्रकारचे औषधी उपलब्ध असते, मलमपट्टी उपलब्ध असते, असं किट आम्ही त्या रुग्णांना देतो. ज्या रुग्णांच्या पायाला संवेदना कमी आहेत किंवा पायाला जखमा आहेत अशा रुग्णांना आम्ही एम सी आर फुटवेअर नावाची एक स्पेसिफिक या कुष्ठरुग्णांना बनवलेली चप्पल ही सर्वांना आम्ही वर्षातून दोनदा देतो. गरज पडल्यास ती तिसरी पण चप्पल आम्ही देऊ शकतो, जेणेकरून त्याच्या पायाला असलेल्या जखमा ह्या वाढणार नाहीत आणि सेल्फ केअर किट आणि ट्रीटमेंटमुळे त्यांचा पूर्ण जखम बरी होईल. तसेच डोळा जर पूर्णपणे बंद होत नसेल तर त्यांना आपण चष्मे मोफतमध्ये वाटप करतो. तसेच हातापायाला क्रॅक्स असतील, जखमा असतील किंवा खूप कोरडेपणा असेल तर काहींना आपण वॅक्स बाथ थेरपी ही एक पद्धत आहे ज्याच्यामध्ये मेणामध्ये हात किंवा पाय जखमा नसलेले हे आपण त्यामध्ये टाकून त्याच्यातली जी जुनी झालेली डेड स्किन आहे अथवा कॅलोसिटीज आहेत, मृत पावलेली त्वचा आहे, हे आपण त्या वितळलेल्या मेणाद्वारे काढून टाकतो आणि त्यांना दररोज आपल्या घरी उपलब्ध असलेलं खोबरं तेल आणि पाणी याची मसाज घ्यायला सांगतो. पहिल्यांदा जर असे कोरडे हातपाय असतील तर रुग्णांनी अगोदर थंड पाण्यामध्ये आपले हातपाय बुडवून ठेवायचे आहेत. वीस मिनिटानंतर जेव्हा आपण हातपाय बाहेर काढतो तेव्हा न पुसता कुठल्याही कपड्यांनी डायरेक्ट त्याला ऑइल लावायचं आहे. खोबरं तेल आहे, त्या खोबरं तेलाने त्याची मालिश करायची आहे वरून खालीपर्यंत, जेणेकरून तो भाग, तो शरीराचा, पायाचा, हाताचा भाग हा त्याच्या कोरडेपणा जाऊन त्याच्यामध्ये ओलेपणा टिकून राहील याची आपण काळजी घेतो.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कुष्ठरोग शोध मोहीम कशा प्रकारे राबवण्यात येत आहे, तसंच रुग्णांनी काय उपाययोजना कराव्यात, काय काळजी घ्यावी याबाबत जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांनी माहिती दिली. ते म्हणाले,
आपल्या जिल्ह्यामध्ये लेप्रसी केस डिटेक्शन कॅम्पेन हे सतरा नोव्हेंबर ते दोन डिसेंबर या कालावधीमध्ये सुरू आहे. यामध्ये आपण घरोघरी जाऊन कुष्ठरुग्ण शोधणार आहोत. सर्वात पहिले कुष्ठरोग हा काय आहे? कुष्ठरोग हा अनेक शतके जुना रोग आहे, परंतु त्याच्याबद्दल आजही अनेक लोकांमध्ये गैरसमज आहेत.
अनेक लोकांमध्ये त्याच्याबद्दल भीती आहे. तर कुष्ठरोग हा सहजपणे पसरतो, उपचार होत नाहीत, रुग्णांना वेगळं ठेवावं लागतं, आयुष्यभर यातना सहन कराव्या लागतात, असे अनेक चुकीचे गैरसमज आजही समाजामध्ये रूढ आहेत. परंतु जर आपण पाहिलं, सत्य हे आहे की कुष्ठरोग हा पूर्णपणे उपचार योग्य आहे आणि लवकर जर ओळखला तर रुग्ण अगदी सामान्य आयुष्य जगू शकतं, त्याच्यामध्ये कोणत्याही स्वरूपाची विकृती येत नाही. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागातील जवळपास पंचवीस लाख पॉप्युलेशन आपण ह्याच्यामध्ये सर्वे करणार आहोत आणि शहरी भागामध्ये जे आहे ते आपण जी पॉप्युलेशन सर्वे करणार आहोत ती आहे वल्नरेबल पॉप्युलेशन, म्हणजे स्लम एरियामध्ये राहणारी, जोखीमग्रस्त भागामध्ये राहणारी, जेणेकरून ज्यांच्यामध्ये जी कुष्ठरुग्णाची संख्या जास्त असण्याची शक्यता आहे अशा लोकांना आपण फोकस करून अशा लोकांची सगळ्यांची तपासणी करणार आहोत. जर आपल्या जिल्ह्याची परिस्थिती पाहिली तर आपल्या जिल्ह्यामध्ये सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे मागच्या एकूण बारा महिन्यामध्ये चारशे चौऱ्याहत्तर कुष्ठरुग्ण शोधून काढलेले आहेत. त्यामध्ये जे पी बी आहेत म्हणजे पाचपेक्षा कमी चट्टे असणारे एकशे बत्तीस आहेत, पाचपेक्षा जास्त चट्टे असणारे एकशे नऊ आहेत आणि टोटल एप्रिलपासून आत्तापर्यंत आपण जे वेगवेगळे रुग्ण शोधून काढलेले आहेत ते दोनशे एक्केचाळीस आहेत आणि मागच्या बारा महिन्यामध्ये चारशे चौऱ्याहत्तर जणांना आपण जे शोधून काढलेलं आहे त्यापैकी जवळपास एकशे वीस लोकांचा उपचार कंप्लीट झालेला आहे, ते पूर्णपणे बरे झालेले आहेत. तीनशे सोळा जे रुग्ण आहेत त्यांच्यावर अजून उपचार चालू आहेत आणि तेही उपचाराने पूर्णपणे बरे होतील. आपल्याकडे जर आपण जिल्ह्याचं आकडेवारी पाहिली तर एकूण आपल्याकडे चार बाल रुग्ण देखील आहेत, म्हणजे ज्यांचं वय हे चौदा वर्षापेक्षा कमी आहे आणि चौदा वर्षापेक्षा म्हणजे लहान मुलांमध्ये लेप्रसी असणे याचा अर्थ असा आहे की आपल्या समाजामध्ये अजूनसुद्धा लेप्रसीचं ॲक्टिव्ह ट्रान्समिशन चालू आहे. आणि ह्या कुष्ठरोगामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की लवकर निदान करणे. तर आपल्याला जो महत्त्वाचा आहे की अजूनही समाजामध्ये याच्याबद्दल वेगवेगळे गैरसमज आहेत आणि वेगवेगळे जे स्टिग्माज आहेत आपण म्हणतो, तर हे आपल्याला दूर करण्यासाठी एक समाजाची सामाजिक जबाबदारी आपली सर्वांची आहे. त्यासाठी आपण सर्व रुग्णांना योग्य ती मदत करायची आहे, त्या व्यक्तींना दूर ठेवायचं नाही आहे, त्या व्यक्तींना वेगळं बसवायचं नाही आहे, त्यांना कोणताही भेदभाव करायचा नाही आहे आणि त्यांना कामापासून आणि शिक्षणापासून दूर करायचं नाही आहे, कारण यामुळे त्या रुग्णांचा आत्मविश्वास ढळतो आणि ते उपचार घेण्यास किंवा निदान करून घेण्या घेण्यास ते टाळाटाळ करू शकतात. या मोहिमेअंतर्गत आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये दोन हजार बारा टीम्स आणि शहरी भागामध्ये दोनशे बेचाळीस टीमच्या मार्फत सर्वेक्षण केलं जाणार आहे आणि हे सर्व टीम जे आहेत ते त्यांच्या कार्यक्षेत्राप्रमाणे एकूण पंधरा दिवस ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये काम करणार आहेत. आणि ह्यांच्यावर देखरेख करण्यासाठी शहरी भागामध्ये जवळपास आपण पन्नास सुपरवायझरची नेमणूक केलेली आहे आणि ग्रामीण भागामध्ये चारशे सुपरवायझरची नेमणूक केलेली आहे. आणि ह्यांच्या माध्यमातून ग्रामीण भागातली जी एकूण लोकसंख्या आहे पंचवीस लाख सहा हजार दोनशे एकवीस जणांपर्यंत आपली ही टीम पोहोचून त्यांचा सर्वे करणार आहे. शहरी भागामध्ये चार लाख पस्तीस हजार तीनशे एकोणतीस घरांमध्ये आणि व्यक्तींमध्ये ही टीम जाणार आहे आणि त्यांचं तपासणी करणार आहे. अशा पद्धतीने एकूण एकोणतीस लाख एक्केचाळीस हजार लोकांची ही तपासणी करणार आहे. आणि या मोहिमेअंतर्गत एकूण आपण ग्रामीण भागामध्ये पाच लाख एक हजार दोनशे चौवेचाळीस घरांचं सर्वेक्षण करतोय आणि शहरी भागामध्ये सत्याऐंशी हजार सहासष्ट घरांचे सर्वेक्षण आपण करणार आहोत, जेणेकरून या पूर्ण लोकसंख्येमध्ये जे कोणते आपल्याला संशयित कुष्ठरुग्ण भेटतील त्यांना आपण योग्य संदर्भ सेवा देणार आहोत, त्यांचे निदान करणार आहोत आणि त्यांच्यावर उपचार करणार आहोत. तरी मी सर्व जनतेला जिल्हा आरोग्य अधिकारी या नात्याने आवाहन करतो की आपल्या घरी येणाऱ्या ज्या आमच्या वैद्यकीय टीम आहे त्यांना सहकार्य करा, आपल्या घरातल्या सर्व मेंबर्सची तपासणी करून घ्या आणि ज्या कोणाला चट्टा दिसतो त्यांची तपासणी करून त्यांना जर कुष्ठरुग्ण असेल तर अशांना तात्काळ उपचाराखाली घेऊन या, जेणेकरून आपला छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे तो कुष्ठरुग्ण मुक्त होईल. तसंच आपला महाराष्ट्र आणि भारत पण कुष्ठरुग्ण मुक्त करण्याचं आपलं जे स्वप्न पाहिलेलं आहे आपण आणि दोन हजार सत्तावीस पर्यंत आपण कुष्ठरुग्ण मुक्त भारत करण्याचं स्वप्न पाहिलेलं आहे ते पूर्ण होण्यासाठी आपली सर्वांची मदत अपेक्षित आहे. आणि मला नक्की या गोष्टीची खात्री आहे की आपण सर्वजण या मोहिमेमध्ये सहभागी व्हाल आणि कुष्ठरुग्णमुक्त भारत करण्यासाठी मदत कराल. धन्यवाद.
कुष्ठरोग शोध मोहिमेबाबत मान्यवरांनी दिलेली माहिती प्रासंगिक या सदरात आताच आपण ऐकलीत. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.